कल्याण पडघा मार्गावरील गांधारी पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर आमदार विश्वनाथ भोईर आणि शांताराम मोरे यांनी गांधारी पुलावरील या घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर पडघा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. इतका मोठा अपघात होऊ नये आणि एका महिलेचा जागीच मृत्यू होऊ नये, पडघा पोलिसांनी या डंपर चालकाला अवघ्या एका दिवसात जामीन कसा काय मिळवून दिला? हा डंपर चालक इतक्या वेगाने का गाडी चालवत होता? या गाडीमध्ये अशी कोणती वस्तू किंवा सामान होते की ज्यामुळे ही बाब लपवण्यासाठी पोलिसांनी त्याला पाठीशी घातले आहे का? असे संतप्त सवाल आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी उपस्थित केले आहेत. दरम्यान या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या कुटुंबियांना शासकीय मदत देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत. तसेच सध्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रिक्षा चालकाचा संपूर्ण वैद्यकीय खर्च कल्याण पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण शिवसेनेकडून केला जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्यासह जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, विधानसभा संघटक संजय पाटील, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वायले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
त्याचं कारण असं की 20 तारखेला इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. तर त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेला आहे हॉस्पिटलमध्ये, तो अजूनही ICUमध्ये आहे. आणि असं असतानासुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा तो जो ट्रक चालक आहे तो ट्रक चालक आला, त्याने ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची शहनिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तो न करता आणि जो डंपर सकाळी एवढ्या भरधाव येतो त्या डंपरमध्ये कुठला तस्करीचा माल होता की काय होतं याची शहनिशा न करता तो ट्रक चालकाचा त्यांनी जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी कुठलंही पोलिसांनी प्रयत्न केला नाही की त्याला पोलीस कस्टडी भेटावी, त्याच्याकडनं तपास करून घ्यावा, त्याचा मालक कोण आहे त्याचा शोध घ्यावा, हे कुठलंही काहीही केलं नाही. आणि त्यामुळे आता आम्ही दोन्ही आमदार मिळून त्या कुटुंबाच्या पाठीमागे पूर्ण शिवसेना आमची भिवंडी आणि कल्याण हे त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहण्याचं ठरवलेलं आहे. आणि आमची पूर्णपणे मागणी आहे की त्या ट्रक चालकाला बरोबर त्याच्या मालकाला, कारण त्याच्या मालकाच्या त्या इन्स्ट्रक्शन असाव्या का तू गाडी भरधावू नये आणि जर काय झालं तर तू गाडी सोड आणि तू निघून जा. पोलीस स्टेशनला जमा झाला, लगेच दुसऱ्या दिवशी जामीन झाला. याच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि कुठंतरी काहीतरी अर्थकारण झाल्याचं आपल्याला समजतं. त्यामुळे पडघा पोलीस स्टेशन हे सर्व ज्यांनी पंचनामा केले ते आणि शेवट तिथले जे मुख्य PI आहेत ते मला वाटतं कुंभार म्हणून आहेत, कुंभार म्हणून जे आहेत, तर त्यांना काल फोन केला की बाबा काय माहिती आहे, तर त्यांना आरोपीचं नाव माहिती नाही, प्रकरणाचं काही माहिती नाही, नाही मी ते तपास अधिकाऱ्याला विचारून सांगतो, अशी थातूरमातूर उत्तरं ते एक जबाबदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जर देत असतील तर आम्हाला सर्वांना संशय आहे की ह्या प्रकरणात काहीतरी काळेबेरं झालेलं आहे, त्या गाडीमध्ये काहीतरी तस्करीचा माल असण्याची शक्यता आहे, म्हणून ती गाडी अजून काढत नाही, जेणेकरून त्या मालाची विल्हेवाट नदीतच लागली जावी असा दाट संशय निर्माण होतो. आणि त्यामुळे आमची मागणी आहे दोन्ही आमदारांची, शांताराम मोरे साहेब आहेत, मी आहे इथे, की त्या ट्रक चालकाला तर कराच, परंतु त्या ट्रकचा जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा आणि ते काय त्या याच्यामध्ये दडलेलं आहे ते पब्लिकसमोर बाहेर काढा. त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आज त्यांनी त्यांची आई गमावलेली, भाऊ त्यांचा मृत्यूशय्येवर पडलेला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एवढं गंभीर प्रकरण असताना जर सिनियर PI कुंभार असे वागत असतील तर उद्याच आम्ही दोन्ही आमदार आणि ठाणे जिल्ह्यातले सर्व आमदार SPंना तर भेटणारच, परंतु उद्या उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन ह्या तपासामध्ये ज्यांनी कोणी गलथानपणा केला असेल, दिरंगाई केली असेल, कसंही माहिती आहे का, मग आपल्या गडचिरोलीला कर्तबगार पोलिसांची गरज आहे असं आम्हाला आमचे नेते लोक सांगत असतात की बाबा आपल्या परिसरातले कर्तबगार जर पोलीस अधिकारी असतील तर त्यांना आपण तिकडे गडचिरोलीला पाठवू, जेणेकरून तिकडची परिस्थिती सुधारली पाहिजे. मग जर त्यांना त्यांचा नंबर लावायचा असेल तर त्यांना ते त्याचं तजवीज आम्ही करू, परंतु ह्या प्रकरणात जर 2 दिवसात मनुष्यवधाचा गुन्हा त्या मालकावर आणि ट्रक चालकावर लागला नाही तर हे प्रकरण आम्ही पूर्णपणे बाहेर काढू आणि मग योग्य ती कारवाईसाठी आम्ही दोघंजणं मग येणारं सेशन आहे आमचं अधिवेशन, आम्ही शासनामध्ये आहेत, त्यामुळे निर्णय आम्हालाच करायचा आहे. पण जर प्रशासकीय अधिकारी जर असे वागत असतील तर मग त्यांना काय करायचं आहे ते मग आम्ही त्या सेशनमध्ये ठरवू. बघा, प्रशासकीय अधिकारी आहे त्याला पब्लिकला न्याय देणं त्याचं कर्तव्य आहे. जर शासन लोकाभिमुख असेल तर प्रशासनाने पण तसं वागलं पाहिजे. जर त्यांनी नाही केलं तर मी बोललो ना तुम्हाला, अनेक ठिकाणी कर्तबगार पोलिसांची जरुरी आहे, तिकडे त्यांना हे करू आपण, पाठवून देऊ. म्हणजे ते तिकडे मर्दमुखी गाजवतील ना, जे काय सुधारणा करायचे ते तिकडे करतील ते, तसा प्रयत्न करू आम्ही. नाही, ते तर आम्ही उद्या SP साहेब, स्वामी साहेब यांना भेटणारच आहे आणि उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे. पण तत्पूर्वी या कुटुंबावरती जे संकट ओढवलेलं आहे, तर शिवसेना कल्याण आणि शिवसेना भिवंडी यांच्या वतीने त्यांचे जे हॉस्पिटलमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांचा पूर्ण औषधं आणि पूर्ण खर्च हॉस्पिटलचा हा दोन्ही शिवसेनेच्या आमच्या वतीने केला जाईल. आणि शासनाकडनं ते ज्या मृत पावलेले आहेत, जी मदत असते ॲक्सिडेंटमध्ये मृत पावल्यानंतर जी भेट शासनातर्फे जाहीर केली जाते, तीसुद्धा उद्या आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावर घालून तीसुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी त्यांचं जो मुलगा हॉस्पिटलला आहे त्याचं पूर्ण बिल आम्ही दोन्ही शिवसेना भिवंडी आणि कल्याण आम्ही उचलणार आहोत.
माझ्या घराकडे बघणार आता कोणीच नाही. माझ्या सासूबाई होत्या, सगळ्या घराचा आधार होत्या. आज त्यांच्यावरच त्याच नाही राहिल्या आमच्यासाठी. आणि त्यांना एवढं हे झाल्यानंतर पण ट्रक चालक आणि त्याचा मालक, त्याला दोघींनाही काही झालं नाही. पोलीस लोकांनी सुद्धा काही केलं नाही त्या दिवशी. माझे मिस्टर ओरडत होते की माझ्या आईला वाचवा, आईला वाचवा, पण कोणी त्यांच्या मदतीसाठी येत नव्हतं. पोलीस लोकांनी खूप हलगर्जीपणा केला त्यांच्यासाठी. जर त्यांना थोडंफार तरी काही सहकार्य भेटलं असतं त्या दिवशी तर खूप मोठी मदत झाली असती. आज त्यांना मिस्टरांना माझ्या माहीत नाही आहे की त्यांच्या आईचं काय झालंय. अजून ते हॉस्पिटलमध्ये आहे. आज त्यांच्या परिस्थितीला आम्ही कसे तोंड देणार, त्यांना कसं सांगणार की त्यांची आई आज त्यांच्याजवळ नाही आहे म्हणून. सर, आमच्या कुटुंबावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, आम्ही कोणाला सांगू नाही शकत. काय करणार या परिस्थितीचा आम्ही? कसा न्याय मिळणार माझ्या सासूला? माझ्या सासूला न्याय मिळालाच पाहिजे.
काही एकीकडे ते रुग्णालय आहेत तर दुसरीकडे ज्यांनी हा अपघात घडवला तो बाहेर सुटला आहे जामिनावरती. पोलिसांनी जी कागदपत्र करायची होती त्याप्रमाणे केलं नाही. काय नेमकं तुमची शंका?
पोलिसांनी हलगर्जीपणा खूप केला आहे. त्याला सोडण्यामुळे मागचं कारण पोलिसांनाच माहिती आहे. आता त्यांनी मध्ये काय केलं काय नाही, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही. आम्ही आमच्या दुःखामध्ये होतो म्हणून आम्ही काहीच नाही करू शकलोय. पण माझं एकच म्हणणं आहे, माझ्या सासूला न्याय मिळावा बस, मला दुसरं काहीच नाही म्हणायचं. माझ्या कुटुंबाच्या आर्थिक आणि मानसिक परिस्थिती खूप खराब आहे आज. त्यांच्यासाठी काहीतरी व्हावं माझं हेच हे. माझ्या मिस्टरांना खूप खूप म्हणजे खूप धक्का बसणार ही गोष्ट ऐकल्यानंतर. पण त्याला आणि त्याच्या मालकाला अटक व्हावी हेच आमचं मनापासून हे आहे.
जे या गांधारी ब्रिजवर जे घडलेलं आहे ते खरोखरच खूप दुःखदायी घटना आहे आणि एक महिला त्या ठिकाणी वारलेली आहे आणि एक माणूस त्या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. वास्तविक पाहता हे सर्व पोलीस प्रशासनाने हँडल केलं पाहिजे. इथं हे लोक दिरंगाई करतात म्हणून ह्या असे लोक रस्त्यावर कोणालाही उडवत सुटलेत आणि आमचे पोलीस प्रशासन जे आहे पडघ्याचे ते तर त्याच्याहून पुढे आहेत. तर त्यांना कुठल्याही कायद्याचा लोकांना धाक दाखवायचा आणि आता आमच्या मी त्याचा प्रतिनिधित्व करतो, पडघा मी स्वतः राहतो, तर तिथली परिस्थिती खूप वाईट आहे. या पोलीस प्रशासनाने एवढी बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे. कोणालाही गुन्हेगार असेल कोणालाही असेल त्यांना पाठीशी घालणं हे यांचं काम आहे. ते आहेत स्वतः आणि त्यांच्याबरोबर तो त्यांचा स्टाफ जो आहे तोही तसाच आहे. त्याच्यामुळं इथं जी घटना घडलेली आहे आम्ही त्यांच्या पाठीशी तर आहोतच दोन्ही आमदार, आणि येत्या सेशनमध्ये आम्ही हा आवाज उठवणार आहेत. त्या कुटुंबाला त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे आणि त्या ट्रक मालकावर, त्या ड्रायव्हरवर दोघांच्याही कारवाई झाली पाहिजे. कारण तो ट्रक ड्रायव्हर एका रात्रीत त्याला ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला जामीन करून लगेच सोडून देतात. हे काही मिलीभगत झाल्याशिवाय हे लगेच सोडू शकत नाही. याचं कारण त्या ट्रकमध्ये काय आहे, दादा जसं दादा बोलला का त्याची शहानिशा केली पाहिजे. म्हणजे एवढा सुसाट तो ड्रायव्हर येतो, ह्या बाजून त्या बाजूला गाडी नेतो, रिक्षाचा चकाचूर करतो, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाला आहे. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनावर कठोर कठोर कारवाई करावी. जसं दादा बोलला का त्याला गडचिरोलीला पाठवायचं का काय ते आम्ही ठरवू उद्या. उद्या आम्ही SP नाही भेटणार आहोत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनाही जाऊन भेटणार आहोत. तर असे अधिकारी आमच्या भागामध्ये असले तर सर्व म्हणजे पोलीस प्रशासनाचे वाटोला जातं आणि नाव बदनाम होतं आमचं. म्हणजे मी पडघ्याला राहतो, पडघा पोलीस स्टेशन बदनाम करण्याचं काम हे लोकं करत आहेत. त्याच्यामुळं असे पोलीस प्रशासन कुठेतरी लांब नेऊन टाकावं, तिकडं चांगलं काम करतील. इथे हीच आमची मागणी त्या ठिकाणी राहणार आहे आणि या कुटुंबाला कशी मदत करता येईल ते आम्ही दोन्ही आमदार मिळून ते करणार आहोत.
आमदार साहेब, पण तुम्ही सत्तेत आहात आणि अशा प्रकारचे पोलिसांची मजुरी वाढलेली आहे, कुठेतरी प्रशासनाचं शासनाचं त्यांच्यावरती चाप नाही असं वाटतं का तुम्हाला?
चाप आहेच, पण कधीकधी हे एवढे मगरुरी यांच्यामध्ये असते का ते त्यांना डावलून हे सर्व कारभार करत असतात. आणि यांचे कसं असतं, आमच्याकडं वेअर हाऊस खूप आहे, त्याच्यावर तिकडं मिळतं जास्त, इकडं काय मिळत नसेल, त्यामुळं कुठून ना कुठून वसूल करायचं हे यांचे धंदे आहेत. त्याच्यामुळं अशा प्रशासनाला आम्ही उद्या जाऊन साहेबांना भेटून आणि ते कार्यक्रम त्यांचा करणार आहोत.